तर मुलांना जेली आणलं की मला हा ग्रीन कलर देतात, कारण दोघांना पण हा ग्रीन कलर जेलीमधला आवडत नाही. आणि स्वतः सगळे चांगले चांगले कलर घेतात, आहे ना बाळा? नमस्कार मित्रांनो, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवस सुद्धा खूप छान जावो. तर आज आहे रविवार आणि आता वाजलेले आहे सकाळचे दहा. तर माझी बाकीची सगळी कामं आवरलेली आहे आणि मला बनवायचा आहे आता नाश्ता. तर शौर्य अजून झोपलेला आहे आणि स्वराची आंघोळ वगैरे झालेले आहे, तर आता नाश्ताच बनवायचा आहे. तर आज मुलांचा हट्ट आहे की पास्ता खायचा आहे, तर आज नाश्त्यामध्ये पास्ता बनवणार आहे. तर चॅनलवर कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि शेअर पण करा. तर चला मग आता जास्त वेळ न घालवता मी नाश्ता बनवून घेते. तर इथं मी पास्ता शिजून घेतलेला आहे पाण्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल टाकून. त्याच्यानंतर हा थंड पाण्याने वॉश करून घेतला आहे. तर खूप साध्या पद्धतीने मी पहा पास्ता बनवलेला आहे आपल्या महाराष्ट्रीयन स्टाईल. तर मुलांना असंच आवडतो, त्यांना सॉस वगैरे टाकलेला पास्ता आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी हा साधा सिंपलवालाच बनवते. शेजवान चटणी आणि सॉसेस टाकून पण खूप छान होतं, पण मुलं नाही खात. तर इथं दूध गरम केलं आहे. शौर्य जेव्हा झोपेतून उठतो तेव्हा त्याला दूध आणि बॉर्नविटा प्यायला आवडतो. तर इथं नाश्ता रेडी झालेला आहे आणि शौर्यसाठी पण दूध आणि बॉर्नविटा तयार आहे. तर शौर्य आता उठलेला आहे झोपेतून. असा नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आमची दीदी बघा भांडी घासते आज पहिल्यांदा. ती म्हटली मम्मी मी भांडी घासते. तर चांगले स्वच्छ भांडे घासले स्वराने. कसं आहे, मुलींना थोडंसं वळण लागलं पाहिजे काम करायचं. मग आत्तापासून आपण शिकवलं तर पुढं त्यांना जड नाही जात. तर आम्हाला आमच्या मम्मीने खूप लाडात वाढवलं होतं, त्यामुळं मग आम्हाला खूप जड गेलं. म्हणून मग मी तिला म्हटलं थोडं थोडं आपलं शिकवायचं. तसं स्वराला येतं काम करायला, पण मीच नाही करून देत. इथं बघा शौरीचं काय चाललंय. शौ काय चाललंय? आमचे शौर्य बघा त्याचे त्याचे कपड्याच्या घड्या घालतोय. कशा घालतोय बघू.
शवा टाकू.
आमचं शौर्य खूप काम करतं है ना बाळा?
हा.
सगळं काम करतो शौर्य आमचा. अभ्यास करतो का तू?
असं तर भेटलं होतं माझं.
दुसरे घाल, ते उलट केलं तू.
काय?
दुसऱ्या कपड्याच्या घड्या घालत्या. हे कालचे कपडे आता सुकले ते त्याच्याच घड्या करायच्यात. तू अभ्यास करतो का रोज?
हा.
वन टू मन बरं.
One two three four five six seven eight nine ten.
हम्म. हे बघा शौर्याने चेहऱ्याचं काय करून ठेवलंय. त्याला इथे ना फटाका भाजलाय वाटतं. त्याच्यानंतर इथं पण नख मारले. सरळ बघ, इथं पण नख लागून घेतले. असा आहे आमचा करामती शौर्य. तर आता आमचं सकाळचं आवरलेलं आहे सगळं. आता दुपारचं स्वयंपाक करायचा आहे. तर संडे असल्यामुळे आज निवांत चाललेलं आहे काम. काय करतोय बाळा तू? स्थिर नसतो, नुसतं इकडून तिकडं तिकडून तिकडं. त्याच्यामुळे त्याला असं काही ना काही लागत असतं. बघू काय करतोय तू? तुझे कपडे झाले का घड्या घालून? हम्म, इकडे बघ.
आता ना. हा, मी हे पाणी लावते ह्याला.
हा, आता सुट्टी असली की दोघांचे दिवसभर भांडणं चालन. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, असंच आहे. तर चॅनलला माझ्या जे जे आता मला सपोर्ट करतात किंवा ज्यांनी मला सपोर्ट केलाय त्यांचे मी मनापासून आभार मानते. तर तुमचा सपोर्ट असाच असू द्या कायम, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही पुढे जाऊ शकतो. तर मेहनत जरी आम्ही असली तरी तुमच्या सपोर्टशिवाय पुढे जाणे शक्य नाही आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ वॉच करत राहा आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही कमी वाटत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा, ते आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. तर बघा स्वराची माझ्या झालेली आहे भांडी घासून. मी तिला कधी काम नाही सांगत, पण तिला कधी असं मनाने वाटलं तर ती करते. आणि स्वरा काम खूप छान आणि नीटनेटकं करते, कधीतरी करते पण छान करते. तू काय करतो? आणि हा नुसता दिवसभर इकडून तिकडं फिरत असतोय ना. आमचं शौर्य आता पुढच्या वर्षी स्कूलला जाणार आहे ना बाळा?
हा.
तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा आवाज येत असेल तर इलेक्शनमुळे आमच्या इथं खूप असं मोठी रॅली आलेली आहे आणि असे फटाक्यांचा पण आवाज येतोय. तर आता सगळीकडे इलेक्शनमुळे हे हाच गोंधळ असणार आहे. तर सारखीच ती जी गाडी असते इलेक्शनचा प्रचार करायची ती येत असते आणि ती आल्यामुळं भाजीची गाडी आली का त्यांची गाडी आली हे कळत नाही. असं लगेच खाऊ खायचं सुरू होतं आणि मला देतात हा कलर.
तर जेली आणली की मला हाच कलर देतात. तर मुलांना जेली आणलं की मला हा ग्रीन कलर देतात, कारण दोघांना पण हा ग्रीन कलर जेली मधला आवडत नाही. आणि स्वतः सगळे चांगले चांगले कलर घेतात. आहे ना बाळा?
हा.
शी, ते हाताला घाण होतं, तसं नाही करायचं ते. खायला दिलंय तुला ते.
व्हाईट वाली लिची.
ते चपातीचं पीठ नाहीये ते.
तिच्या काय
शी, तुझे हात किती घाण झाले बघ. तर बघितलं का आता त्या जेलीला चपातीच्या पिठासारखं मळतो. आजकालच्या मुलांचं खरंच खूप अवघड आहे. आणि आता बाहेर फटाके वाजतात म्हणल्यावर मग आता शौर्याला खूप भीती वाटेल. तर तो घराच्या बाहेर काही निघायचंच नाही. जा फटाके वाजवतात जा. आता बघायला गेलाय फटाके वाजवतात ते का ते.
मामा?
हो. अरे तोंड पडलं का पहिले? हे बघा फटाक्याचा आवाज ऐकून शौर्य परत आलेला आहे रिटर्न.
नाही मामा,
का?
राहिला आणि जास्त होत.
अरे काहीच कळत नाही तू काय बोलतोय ते.
व्हाईट वाला लिची.
हा, आता बोल बोल आता.
तुझ्या काय लावला गेला तो का ते ब्रुंग जाते आता ब्रुंग.
हम्म.
Yes yes.
झालं याचा गाडी पुरण चालू. चला मग आता स्वयंपाक वगैरे करून घेते आणि नंतर भेटूयात. आता सायंकाळचे सहा वाजलेले आहे आणि आम्ही इथं चहा घेऊन बसलेलो आहे. तर मुलं आणि मी चहा पितोय. आमचे शौर्य बघा आता दुपारी खूप खेळलाय, आता दमलाय. आता त्याचा प्लॅन आहे झोपायचा. तेवढं खाऊन झालं की तो झोपणार आहे. त्यानंतर स्वराची झोप झाली आहे, स्वरा दुपारी झोपली होती. तर या सगळ्यांनी चहा प्यायला.
पिला काय सांगा खेळायला जाऊ का बॉल खेळायला
दुपारी खेळून पोट नाही भरलं का तुझं?
नाही, मी असं खेळता असं मारतो, हळू हळू मारतो.
कशी बॅट मारतो बघू,
हे बघ.
इकडे तोंड कर की. हा दाखव आता. अयो असं मारतो.
हा, मी हळू मारणार आता.
तर आमचं शौर्य बघा आता दुपारपासून बॅट बॉल खेळतोय, तरी पण त्याचं मन काय भरत नाहीये. मग आताच आमचा चहा वगैरे झालेला आहे. संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. तर संडे असल्यामुळे आता चिकनची भाजी बनवणार आहे.
तर संध्याकाळचा स्वयंपाकच करायचा आता बाकी राहिलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमची कमेंट जी काय असेल ती सुद्धा करा. तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.